ॲक्शन.
<laughs> मित्रांनो, तुम्ही भेट असताल बायकोला, मी भेट नाही बिलकुल. हा हा, बघितलं का नाही कशी हात जोडून माझ्या समोर उभा होती. हा दरारा आहे आपला दरारा. हा उगाच गावचा सरपंच म्हणत नाहीत आपल्याला. हा लागली लगे मला सांगायला ऑर्डर ऑर्डर द्यायला. हा हा, भिवू नका बायकोचे बैल, मार खाता निसता बायकोचा. हा आता जाऊन भांडे नाही, आता धुणं धुवायचंय मला. हा भांडे झाले की. हा चला येऊ का? <laughs> बस कर, कर, कर. ए, कट कर. कट कर, किती तर मन. कट. आहा. कट कर, कट कर. असं असं करू नको रे पोरा, असं असं कर आणि पुन्हा घे खाली.